हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रवा बेसनाचे लाडू पाहणार आहोत आणि तेही पाकामध्ये. बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच जणींचा पाक चुकतो आणि पाक परफेक्ट नाही झाला ना तर एकतर लाडू कडक होतात, नाहीतर त्यांना बुरशी लवकर लागते. तर ती कशी लागते तेच आज मी तुमच्यासोबत स्टेप बाय स्टेप शेअर करणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जर पाहिले ना तर तुमचे देखील असे परफेक्ट गोल गरगरीत रवा बेसनाचे लाडू तयार होणार आहेत. दिसायला हे जितके सुंदर दिसत आहेत ना तितकेच हे लाडू दाणेदार तयार होणार आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळेल असे लाडू तयार होणार आहेत. बाहेर मिळणारे जसे लाडू असतात ना रवा बेसनाचे, परफेक्ट अगदी त्याच पद्धतीचे इथे आपण लाडू करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला कपचं मेजरमेंट करून 2 कप इतका बारीक रवा घ्यायचा आहे. इथे माझ्याजवळ कप आहे त्यामुळे मी कपचं मेजरमेंट देते. कप नसेल ना तर कोणतीही घरातली एखादी वाटी सेट करायची आणि सेम वाटीने पुढचं मेजरमेंट घ्यायचं आहे. आता मी कपने घेणार आहे त्यामुळे सेम कपने 1 कप इतका मी बेसन घेणार आहे. तर बेसन घेत असताना आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि ते सुद्धा चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळे काय होतं, बेसन हलकं होतं आणि आपले जे लाडू आहेत ना ते खमंग आणि खुसखुशीत होतात. आता यापेक्षा जास्त किंवा यापेक्षा कमी बेसन घ्यायचं नाहीये, तर 1 कप बेसन मी इथे चाळून घेतलंय. आता हे साईडला ठेवून देऊया आणि आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. रवा आणि बेसन मिळून 3 कप टोटल प्रमाण झालेलं आहे, म्हणजे 2 कप रवा आणि 1 कप बेसन म्हणजे 3 कप झालेले आहेत. तर 3 कपच इथे आपल्याला साखर घ्यायची आहे आणि यामध्ये 3 कपला 3 कपच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे 3 कप साखर आणि 3 कप पाणी घेतलेलं आहे. यापेक्षा कमी किंवा यापेक्षा जास्त पाणी इथे मी वापरणार नाहीये, कारण पाक आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे एवढं प्रमाण मी ठेवलंय. आता अगोदर छान मिक्स करून घेऊया. स्टार्टिंगला थोडीशी हाय फ्लेमवर आपण काय करायची, साखर मेल्ट करून घ्यायची आहे. जशी साखर मेल्ट झाली की आपल्याला मीडियम गॅसवर हा पाक एक साईडला ठेवून द्यायचा आहे, म्हणजे पाक तयार होईल आपला. पाक तयार होतोय तोपर्यंत इथे मी काय केलंय, 1 कप इतकं तूप घेतलेलं आहे. तर बरोबर 1 कपच आपल्याला तूप लागणार आहे. वाटी घेतली तर 1 वाटी तूप घ्यायचंय. आता गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून तूप घालून घ्यायचंय. स्टार्टिंगला मी 2 चमचे इतकं तूप गरम करून घेतलं आणि या तुपामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, कारण आपल्याला रवा जो आहे ना तो एकदम डार्क करायचा नाहीये. अगदी आपण शिऱ्यासाठी जसा करतो ना अगदी त्या पद्धतीचा करायचा नाहीये, फक्त थोडासा फुलवून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवर सतत मिक्स करून हा रवा फुलवून घ्यायचा आहे.
अगदी झटपटच हा रवा भाजला जातो, फारसा काही वेळ लागत नाही, कारण आपण इथे डार्क रंगावर परतणार नाही आहोत. रवा भाजतेवेळी अजिबात गॅसची फ्लेम जी आहे ना ती मोठी करायची नाही आहे, नाहीतर तळाला जो आहे ना तो रवा करपू शकतो. तर इथे पाहू शकता अगदी 5च मिनटं लागले रवा भाजण्यासाठी. छान हा फुललेला आहे, इतपतच आपल्याला रवा भाजायचा आहे, यापेक्षा डार्क रंग करणार नाही आहे. आता हा रवा जो आहे ना तो आपण एका परातीमध्ये काढून घेऊया, म्हणजे सगळं आपल्याला सोयीस्कर या परातीमध्येच काढायचं आहे, त्यामुळे मोठी मी परातच घेतलेली आहे. आता रवा काढून झाला की कढई थोडीशी छान अशी क्लीन करून घेतली आणि त्यामध्येच पुन्हा थोडंसं 2 चमचे इतकं तूप घालून घेतलं आणि आपण जे बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे ना ते बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. रवा आणि बेसन पीठ जे आहे ना ते सेपरेटच भाजायचे आपल्याला, कारण वेगवेगळा टायमिंग लागतो दोन्ही भाजण्यासाठी. तर मीडियम गॅसवरच आपल्याला बेसन पीठ देखील भाजून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं तूप कमी वाटतंय आणि गाठी गुठळ्या झालेल्या आहेत, त्यामुळे आणखी थोडंसं मी यामध्ये 2 चमचे तूप घालून घेणार आहे. जसं लागेल तसंच आपल्याला थोडं थोडं तूप घालायचं आहे, एकदम घालायचं नाही आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बेसन भाजताना आपल्याला बेसन कशा पद्धतीने भाजायचं आहे, तर इथे ज्या गाठी गुठळ्या झालेल्या असतील ना त्या फोडून घ्यायच्या छान. तर इथे मला आणखी थोडंसं तुपाची गरज वाटली, त्यामुळे मी आणखी थोडंसं तूप घालून घेतली आहे, कारण की इथे आपल्याला असं पातळ बेसन करायचं आहे. या पद्धतीने पातळ झालं ना तरच हे बेसन छान असं खमंग भाजलं जातं. इथे पाहू शकता या पद्धतीने मी असं पातळ बेसन करून घेतलंय. आता मगाशी आपण रवा भाजताना जास्त डार्क रंग केलेला नाहीये, परंतु आपल्याला बेसनाला ना थोडासा डार्क रंग करायचा आहे. तर थोड्याच वेळाने इथे पाहू शकता असा डार्क रंग झालेला आहे. डार्क रंगावर बेसन जेव्हा भाजतो ना तेव्हा त्याचा खमंगपणा वाढतो, त्यामुळे या पद्धतीने डार्क झालं की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरम असतानाच हे बेसन आपल्याला रव्याच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. गरम गरमच लगेच हे सगळं मी एकजीव करून घेते, म्हणजे छान प्रकारे ते एकजीव होईल. तर आता ही एवढी प्रोसेस आपली झालेली आहे, अगदी झटपट होते, अगदी फारसा काही वेळ लागत नाही या लाडवाला. तर इथे मी सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान प्रकारे आपण याच्या गाठी गुठळ्या ज्या काही झाल्या असतील ना त्या अशा फोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते छान एकसारखं होईल. आता इथपर्यंत आपली प्रोसेस झालेली आहे. आता यामध्ये काय करायचं, वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि थोडीशी मी यामध्ये जायफळ किसून घालतीये. तुम्हाला आवडत नसेल ना तर स्किप केली तरी चालेल. आता यामध्ये ड्रायनट्स वगैरे तुम्हाला घालायचे असतील ना तर यावेळेस घातले तरीही काही हरकत नाही आहे. आता वेलची पावडर घातलेली आहे, त्यामुळे पुन्हा एकदा मी छान असं मिक्स करून घेते. आता इथपर्यंतची प्रोसेस तुम्हाला कळली. आता पुढची महत्त्वाची प्रोसेस म्हणजे पाकाची. तर इथे एक साईडला आपण पाक करण्यासाठी ठेवलेला होता रवा आणि बेसन सगळं भाजेपर्यंत आणि सगळं मिक्स करेपर्यंत इथे आपला पाक जो आहे ना तो परफेक्टच होतो.
तर अगदी जास्त काही आपल्याला वेळ द्यावा लागत नाही. एक साईडला हे आणि एक साईडला ते असं दोन्ही करून तुम्ही एकदम सगळं करून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता एक तार अशी तयार होतीये, म्हणजे तार परफेक्ट झाली म्हणजे परफेक्ट इथे आपला लाडू होणार आहे. पाक जो आहे ना तो छान शिजवून घ्यायचा आहे आणि त्याची अशी एक तार करून पाहायची आहे. एक तार झाली म्हणजे परफेक्ट आपला पाक तयार झालेला आहे. लगेच हा गरम असतानाच पाक आपल्याला या रव्या बेसनाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथं तुमच्या लक्षात आलं मी एक तार काढलेली आहे पाकाला. जेव्हा एक तार आपण पाकासाठी करतो ना तेव्हा होणारे जे लाडू आहेत ना ते खमंग आणि खुसखुशीत तयार होतात. जर तुमचे लाडू तुटत नसतील किंवा कडक झाले असतील म्हणजे तुम्ही दोन तार केलेली आहे. दोन तार केल्याच्या नंतर होणारा पाक कडक होतो आणि रवा बेसनाचे लाडू जे आहेत ना ते तुटता तुटत नाही. आणि तार जेव्हा बनत नसते किंवा एक तार होण्याच्या आधीचा जेव्हा पाक घेतो ना तेव्हाचे लाडू होणारे आहेत ना त्या लाडवांना बुरशी लवकर चढते. तर ही सगळी प्रोसेस तुमच्या लक्षात आली. आता हे सगळं आपण मिश्रण जे आहे ना ते पाकामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता अजिबात गाठी गुठळ्या वगैरे काहीही नाही आहेत, मी सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. आणि यामध्ये मी ड्रायनट्स घालून घेतले आणि शिल्लक राहिलेलं जे तूप आहे ना ते देखील यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. टोटल सगळं 1 कप तूप मी यामध्ये घालून घेतलंय. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर थोड्याच वेळाने हे पटकन असं थंड व्हायला लागतं आणि मिश्रण कोरडं व्हायला लागतं. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं एक साईडला करून घ्यायचं आहे. म्हणजे पाक आणि तूप हे गरम राहतं आणि आपल्याला लाडू बांधताना सोपे जातात. तर इथे मी असं एक साईडला सेट करून घेते आणि जसं लागेल ना तसे थोडे थोडे आपल्याला करून लाडू वळायला घ्यायचे आहेत. आता इथे मी काय करते, थोडे थोडं मिश्रण घेऊन आपल्याला याचे लाडू करून घ्यायचे आहेत. तर अगदी झटपट होतात, अगदी फारसा काही वेळ लागत नाही या लाडवासाठी, कारण आतलं मिश्रण हे गरम आहे, त्यामुळे गरम असलं ना तर पटपट आपल्याला लाडू वळायला सोपे जातात. तर इथे पाहू शकता अगदी गोल गरगरीत मौसूद दाणेदार असा लाडू आपला तयार झालेला आहे. अगदी तुम्ही नवीन पहिल्यांदा जरी करणार असाल ना तर तुमचे देखील परफेक्टच लाडू बनतील. सेम मेजरमेंट घेतलं ना तर कोणीही सहज करू शकेल. इतक्या मी सोप्या पद्धतीने आज लाडवांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जरी काही तुम्हाला डाऊट्स वाटत असतील ना तर कमेंटद्वारे मला ते नक्की कळवा, म्हणजे मी ते तुमचे डाऊट्स जे आहेत ना ते क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल. तर सगळे लाडू इथे मी करून घेतलेले आहेत. तर एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी खुसखुशीत असे आपले लाडू झालेले आहेत. या पद्धतीने जेव्हा तुम्ही लाडू करताल ना तेव्हा महिनाभर सहज टिकतील असे हे लाडू आहेत. तर तोंडात टाकताच विरघळेल असे परफेक्ट बाहेर मिळतात तसेच्या तसे आपले लाडू झालेले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एकदा हाईप करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.